पान्हेरा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, पान्हेरा. आम्ही घेऊन येत आहोत दैनिक ठेव, आवर्ती ठेव, मुदत ठेव, मासिक धनलाभ ठेव, कन्यादान ठेव, पेन्शन ठेव, धनलक्ष्मी ठेव, वैयक्तिक कर्ज, वाहन कर्ज, कॅश क्रेडिट कर्ज, सोने तारण कर्ज, ठेव तारण कर्ज अशा सर्व सुविधा आकर्षक व्याजदरात. ज्येष्ठ नागरिकांसाठी अर्धा टक्का जास्त व्याजदर. सर्व सभासदांनी या आकर्षक योजनेचा लाभ घ्यावा. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री दशरथ तानाजी तायडे गेल्या बावीस वर्षांपासून अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. संस्थेच्या पाच यशस्वी शाखा: पान्हेरा, कोऱ्हाळा बाजार, धामणगाव बढे, सिंदखेड लपाली, सारोळा मारुती. अधिक माहितीसाठी संपर्क श्री सुरेश रहाणे, सरव्यवस्थापक. मोबाईल नंबर सात पाच शून्य सात आठ आठ चार दोन सहा तीन. सर्व नागरिकांना पान्हेरा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, पान्हेरा यांचेकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.